रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आपण वारकरी संप्रदायावरती चर्चा करत आहोत. जयंत देशपांडेंना आपण वेगवेगळे प्रश्न विचारतो आहोत आणि ते मनमोकळेपणानं अतिशय साध्या भाषेमध्ये आपल्याला उत्तर देत आहेत. तीर्थस्थळांचे, तीर्थयात्रांचा विषय निघाला आणि आपण मागच्या भागात त्यांना असं विचारलं की मग प्रत्यक्ष तीर्थयात्रा स्थळं सांगा आणि यात्रा कशा करायच्या सांगा. जयंतराव, तसाच एक मला दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा. बरेच जण असं विचारतात की वारकरी संप्रदायाचं जे वैशिष्ट्य आहे की प्रत्यक्ष ग्रंथ निर्मिती झालेली आहे.
ग्रंथनिर्मिती.
बरेच संप्रदाय हे मौखिक राहिलेले आहेत. बहुतांश ठिकाणी अगदी जनसामान्यांना कळणार नाही ह्या नावाखाली म्हणून का होईना की फक्त काहीतरी हे सांगितलेलं असतं, वर्षभराचे उपक्रम, एखादी पुण्यतिथी, एखादी जयंती, एखादा उत्सव, एखादा उपास करायचा, तिथी पाळायची आणि काहीतरी विशिष्ट पद, आरत्या म्हणायच्या, असं काहीतरी सांगितलेलं असतं.
हम्म.
बहुजन समाजापर्यंत पोहोचलेला, ग्रामीण भागात पोहोचलेला, अतिशय तळागाळापर्यंत जो पोहोचून सुद्धा मौखिक परंपरेत म्हणताना कोणी किती म्हणा, पण लिखित स्वरूपामध्ये ज्याचे प्रत्यक्ष ग्रंथ आहे.
हो.
आणि इतकंच नाही तर ज्ञानेश्वर महा महाराज, त्याच्यानंतर एकनाथ महाराज आणि तिसरे म्हणजे तुकाराम महाराज यांचे, म्हणजे तुकाराम महाराजांपर्यंत या तिघांनी सिद्ध केलेले ग्रंथ प्रस्थानत्रयी, म्हणजे जे संस्कृत ह्याच्यामध्ये गीता, उपनिषद आणि वेदांताला जे महत्त्व होतं त्याला प्रस्थानत्रयी म्हणत होते, त्यालाच समांतर असं वारकरी संप्रदायाने सुद्धा ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि तुकाराम गाथेला प्रस्थानत्रयी म्हणलं.
हम्म.
हे ग्रंथ, ह्याचं पारायण आवश्यक म्हणलं. आणि आजही कोणी कितीही मौखिक परंपरेच्या बाबतीमध्ये बोलो, पण प्रत्यक्ष या ग्रंथांचं पारायण करणं हे वारकरी संप्रदायामध्ये अनिवार्य मानलं जातं. आणि तथाकथित शिक्षित वगैरे लोक बाजूला ठेवा, तुम्ही ज्यांना सामान्य समजता, अडाणी समजता, गावातले समजता, तेही लोक हे ग्रंथ बाळगतात.
हम्म, हम्म. हो.
मला हे फार वेगळेपण, एकमेव असा हा संप्रदाय माझ्या दृष्टीने तरी संपूर्ण भारतवर्षामध्ये असा आहे की ज्याची लिखित ग्रंथ संपदा मौखिक आणि बाकीच्या परंपरेच्या सोबत सुद्धा त्याला अतिशय महत्त्व असं आहे. हे कसं काय, म्हणजे काय घडलं आणि हे ह्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा. हे जे प्रस्थानत्रयीचे ग्रंथ आहेत, बाकीच्या ग्रंथांबद्दल सांगा, पण प्रामुख्यानं हे जे ग्रंथ रचना मानल्या गेलेली आहे अगदी पार पारायणाच्या पर्यंत, त्याच्याबद्दल आम्हाला
हां. हो हो हो. हां, आता ह्याचं मी विस्ताराने तुम्हाला सांगेल की तुम्ही पण उल्लेख केला, सनातन धर्मामध्ये उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता या तिघांना प्रस्थानत्रयी म्हणलंय.
गीता
उपनिषदांनी तत्वज्ञान सांगितलं, गीतेने त्याच्या ॲप्लिकेशनवरती चर्चा केली आणि ब्रह्मसूत्रामध्ये त्याची सविस्तर चर्चा होऊन तुम्हाला आचरणासाठी त्यांनी सुलभ करून ते सगळं दिलं, आचरणापर्यंत आणून दिलेलं आहे.
आचरणापर्यंत ते पोहोचते. म्हणजे तत्वज्ञान आहे, विश्लेषण आहे सोप्या पद्धतीनं आणि प्रत्यक्ष आचरण
आता तत्वज्ञान आहे त्याच्या, हां हां अगदी अगदी आचरण आहे. अशा पद्धतीने ती प्रस्थानत्रयी आली. त्याचंच सार रूपाने आमच्याकडे प्रस्थानत्रयी आली ती ज्ञानेश्वरी पहिला ग्रंथ आमचा गीतेवरचा आला.
गीतेवरती.
आणि तुकोबांची गाथा ज्याला आपण म्हणतो आणि एकनाथी महाराजांचं एकनाथी एकनाथी भागवत ज्याला आम्ही म्हणतो, या दोन ग्रंथांनी ब्रह्मसूत्रांनी सांगितलेलं तत्वज्ञान आणि गीतेनी सांगितलेलं तत्वज्ञान आणि उपनिषदांनी सांगितलेलं तत्वज्ञान आणि त्याच्या जोडीला ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं तत्वज्ञान या सगळ्यांना साररूपाने अभंगरूपाने मांडलेलं आहे.
सामान
आता दुसरा जो मुद्दा आहे की वारकरी संप्रदायामध्ये या लिखित साहित्याचं महत्त्व काय आहे, तर जगातल्या सगळ्या संप्रदायामधला हा एकमेव असा संप्रदाय आहे की जो आपल्या साहित्याने सर्वश्रुत झालेला आहे.
कशामुळे आलं? हा हम्म
जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये वारकरी साहित्य तुम्हाला मिळेल. तुम्हाला ज्ञानेश्वरांचं भाषांतरित साहित्य मिळेल, तुम्हाला तुकोबांचं भाषांतरित साहित्य मिळेल आणि जगातल्या अन्य अन्य अभ्यासकांनी, तत्वज्ञांनी त्यांचा अभ्यास केलेला तुम्हाला बघायला मिळेल. भारतापुरतं बोलायचं झालं तर भारतातल्या बहुतांश भाषांच्या मधून ह्या प्रस्थानत्रयीचे दाखले तुम्हाला भाषांतरित झालेले बघायला मिळतील. अत्यंत विस्तृत अशा प्रकारचा प्रवास या सगळ्या ग्रंथांनी केलेला आपल्याला बघायला मिळतो. आता दुसरा मुद्दा असा तुम्ही आणखी विचारला की तुमच्या दृष्टीने काय महत्त्व आहे, तर वारकऱ्याचं जसं आपण बाह्यरंगाची लक्षणांची आपण चर्चा केली थोडीफार एकदा, आपण कधीतरी अंतरंगाची पण करूयात, परंतु वारकऱ्यांच्या ह्या लक्षणांची चर्चा करताना त्याच्या घराचं पण एक लक्षण आहे.
हा बरं.
वारकऱ्याचं घर म्हणजे काय आहे? ज्याच्या घरामध्ये तुकोबांची गाथा आहे, ज्याच्या घरामध्ये एकनाथांचं भागवत आहे आणि ज्याच्या घरामध्ये माऊलींची ज्ञानेश्वरी आहे. जे आहे ज्यांच्या घरामध्ये हे तीन ग्रंथ, तोच वारकरी आहे, अन्यथा त्याला वारकरी म्हणण्याची आवश्यकता नाही.
बापरे,
आणि दुसरी गोष्ट, हे ग्रंथ त्या रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळून हळदी कुंकू वाहण्यासाठी नाहीत, हे ग्रंथ त्याचं चिंतन करण्यासाठी आहेत.
पारायणासाठी आहेत.
पारायणाचा अर्थ परायण होणे आहे.
हम्म
त्यात सांगितलेल्या तत्वज्ञानाला उमजून घेणे आणि तत्वज्ञानानुसार आचरण करण्याचा प्रयत्न करणे हे त्याचं फलित आहे. पारायण का करायचं आहे? का तुकोबांच्या गाथेची लक्षावधी पारायणं व्हायला लागली? आत्ता लातूरमध्ये काही दिवसानंतर एक मोठं पारायण आपल्याला ज्ञानेश्वरीचं आणि तुकोबांच्या गाथेचं बघायला, का लक्षावधी लोक बसतायत पारायणाला, का पुन्हा पुन्हा बसतायत? तुम्हाला एक खाजगी परंतु एक साधा तुम्हाला एक उदाहरण देतो मी. माझे आजोबा होते अच्युतराव धानोरकर, निव्वळ वारकरी होते. कीर्तन नाही, प्रवचन नाही, कथा नाही, काही काही केले नाही आयुष्यामध्ये, फक्त वारकरी असणं, अंतरंग बाह्यरंग लक्षणाने वारकरी. आणि आमच्या घरामध्ये अन्य लोक कीर्तन प्रवचन पण करायचे. आणि मग कीर्तनाहून आल्यानंतर चर्चा व्हायची की अरे ते काय अभंग घेतला होता, कसा सोडवला, ओवी कुठली होती. आणि मग एकाने सहज प्रश्न विचारला आजोबांना. त्यांचं नित्य ज्ञानेश्वरीचं चिंतन होतं, त्या मागे त्या ज्ञानेश्वरीच्या मागे नंबर लिहाय लिहिलेले असायचे, चारशे झाले, पाचशे झाले, सहाशे झाले, सात आठशे पारायणं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केली. आणि मग त्यांना एकाने प्रश्न विचारला की अहो तुम्ही इतकेदा ज्ञानेश्वरी वाचली, तुम्हाला तर समजली असेल. त्यांचं इतकं सोपं उत्तर होतं, अरे समजली असती तर पुन्हा कशाला वाचली असती.
अरे हो,
म्हणजे हे ग्रंथ आयुष्याच्या शेवटपर्यंत समजून घेण्यासाठीच वाचायचे आहेत. त्याच्या भावछटा ज्या आहेत सगळ्या, त्याच्यातला जो संदेश आहे, दिव्य संदेश, त्या संदेशाला अनु ते अनुभवाच्या पातळीवर मांडलेलं साहित्य आहे. ते कल्पनेतलं साहित्य नाहीये, ते चिंतनातलं साहित्य नाहीये, ते बुद्धिमत्तेचा विलास करून मांडलेलं साहित्य नाही. जी अनुभव अनुभवा आले अंगा ते या जगात देत असे, ही तुकोबांची भाषा आहे.
क्या बात, क्या बात.
मला जे अनुभवाला आलं ते मी देतोय. आता त्या अनुभवाच्या पातळीवर पोहोचायला किती पारायणं करावं लागतील?
म्हणून ही पारायणाची परंपरा ह्या सगळ्या संप्रदायामध्ये नित्य स्वरूपात आलेली आहे.
तुम्ही मी फक्त एक उपप्रश्न विचारतो, नेमकं पारायणाचा उलटाच अर्थ आम्हाला सांगितलं. आमच्याकडे असं होतं, पारायण म्हणजे ते समोर घेतलं, बडबड चालू आहे, डोक्यात काही शिरत नाहीये. समोर पोथी अक्षरशः आपल्याकडं पारायणाची प्रत नावाच्या वेगळ्या प्रती आल्यात.
हो.
ते कशासाठी? तर मोठं अक्षर असतं, मोठं अक्षर का तर समोर ठेवून वाचायचं, पण ठीक आहे, पण पुढचं सगळ्यात मला धोकादायक वाटलं, फक्त वाचायचंच आहे.
हम्म हम्म. काय नाही, काय होतं माहितीये
बाकीचे म्हणायला आपण वाचायचं, बाकी आज शिरायचं नाही. तुम्ही नेमकं सांगताय की परायण होणे म्हणजे पारायण, पूर्णपणे त्याचा उलटा अर्थ.
श्रीकांतराव, काय होतं माहितीये का, उल्हासाच्या भरात आपण करत जातो. <laughs> आता परवा मी एका ठिकाणी वाचलं, तीन मिनिटात ज्ञानेश्वरीचं पारायण झालं.
<laughs>
म्हणजे काय झालं की नऊ हजार ओव्या आहेत, तीन हजार लोक एका लाईनमध्ये बसवले, त्यांना ओव्या वाटून दिल्या, गोडी लागेपर्यंत ठीक आहे, मी त्या समारंभात होतो म्हणेपर्यंत ठीक आहे, मी त्या विश्वविक्रमामध्ये होतो म्हणेपर्यंत ठीक आहे, परंतु पारायण ही एकट्याने करायची गोष्ट आहे, एकांतामध्ये करायची गोष्ट आहे.
अरे बा. <laughs> हम्म.
एखाद्या ओवीचा अर्थ समजला नाही, एक लक्षात घ्या तुम्ही, माऊलींची, म्हणजे मी तितका अधिकारी नाही आहे या संदर्भातला, तेवढा मी साक्षात्कारी पण नाही आहे, मी अत्यंत सामान्य साधक आहे, पण मी ज्या ज्येष्ठ साधकांना ऐकलेलं आहे, ज्या ज्येष्ठ साधकांच्या बरोबर माझी चर्चा झाली, त्यांचं म्हणणं आहे की एखादी ओवी तुम्हाला थांबूनच ठेवते हात धरून, तुम्हाला अक्षरशः थांबवते, ती अनुभूतीपर्यंत घेऊन जाते.
बापरे.
आणि ज्ञानदेवांना जे वाटत होतं, तुकोबांना जे वाटत होतं, ते वाटण्याच्या अवस्थेत तुम्हाला घेऊन जाण्याची ताकद त्या ओवीत आहे. अशा प्रकारची साधना असेल, ते पारायण असेल तर ते होऊ शकेल, अन्यथा मग त्याला म्हणता येईल की उपचाराचा भाग होईल. आता हे प्रस्थानत्रयीचे तीन ग्रंथ झाले. आता याच्या व्यतिरिक्त आम्ही काय वाचलं पाहिजे? आमच्याकडे सकल संतांची गाथा असली पाहिजे. आमच्या मुक्ताबाईचे अभंग आहेत, चोखामेळ्याचे अभंग आहेत, सोयराबाईंचे अभंग आहेत, जनाबाईंचे, निळोबांपर्यंत आमच्याकडे अभंग आहेत, ते आम्ही अवश्य वाचले पाहिजे.
निळो निळोबांपर्यंतच्या सगळ्या संतांची,
आणखी सकल संत गाथा आमच्या वाचनामध्ये चिंतनात असली पाहिजे.
म्हणजे सकल संत गाथा एक तुम्ही सांग, दोन खंड आहेत ना तिचे?
दोन खंड सरकारने प्रकाशित केलेले आहेत, अन्य लोकांनी पण तो प्रयत्न केलेला आहे. आता हे झालं अभंगबद्दल, म्हणजे त्यांनी जी निर्मिती केली त्याच्याबद्दल. आता दुसरा एक प्रचंड मोठा सेक्शन ज्याला म्हणता येईल वारकरी संप्रदायात, तो चरित्राचा आहे.
हम्म.
आणि मग चरित्रग्रंथ समोर येतात. पहिल्यांदा तर नामदेवांनी समकालीन संतांची चरित्र लिहिली, ती आम्ही वाचली पाहिजेत, त्याचं चिंतन केलं पाहिजे.
हा,
नंतरच्या काळामध्ये महिपती महाराजांनी, हे अलीकडच्या काळातले, ताहिराबाद म्हणून अहमदनगरमध्ये एक गाव आहे महिपती महाराजांचं, त्यांनी खूप चरित्र लिहिली ओवीबद्दल, त्याचं चिंतन केलं पाहिजे.
महिपती ताहिर ताहिराबादकर.
म्हणजे आपल्याला नामदेवाच्या नंतरच्या संतांचं चरित्र आपल्याला समजेल. त्याच्यानंतर दासगणू महाराजांनी कीर्तनं तयार केली, ते हरदासी कीर्तनकार होते आणि त्यांनी जाणीवपूर्वक संत चरित्रावरती कीर्तनं केली.
हो,
आमचे सद्गुरू यशवंत महाराज जालनापूरकरांचं पण चरित्र त्यांनी लिहिलं आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी कीर्तन केलं.
अगदी बरोबर.
आपण दासगुरूंनी केलेली चरित्राचं चिंतन केलं पाहिजे. अगदी अलीकडच्या काळातला संदर्भ घेतला तर लक्ष्मणराव पांगारकरांचं घेता येईल, लरा पांगारकरांचा अत्यंत छान अशा प्रकारची सुबोध आणि मुख्यतः महिपती महाराजांना नामदेवांना साक्षी ठेवून लिहिलेली चरित्र आहे ती.
लरा पांगर.
त्या दोघांचा संदर्भ घेऊन आणि त्याला थोडं वास्तवाच्या पातळीवर आणण्याचा पण प्रयत्न पांगारकर महाराजांनी केलेला आहे. त्यामुळे पांगारकर महाराजांनी लिहिलेलं चरित्र, ही चरित्र जी आहेत ना सगळी वा वारकरी संतांची, आणि पांडुरंगासंबंधीची कथांची चरित्र सगळी, तर ती पण वारकरी संप्रदायासाठी एक मोठी काय म्हणता येईल ठेव आहे आणि तो ग्रंथाचा एक मोठा भाग आहे. म्हणजे आपण बघितलं तत्वज्ञान मानणारे ग्रंथ झाले, <coughs> ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि तुकारामाची गाथा, सकल संत गाथा, हा सगळा तत्वज्ञान आणि संतांची अनुभूती ज्यातनं आविष्कृत झाली तो सगळा भाग झाला. चरित्र ग्रंथ झाले. आता साधना आणि ज्ञानप्राप्तीचे पण ग्रंथ आहेत. आम्ही पंचदशी पण वाचतो, आम्ही वृत्ती प्रभाकर पण वाचतो.
पंचदशीचा तुम्ही संदर्भ घेतला म्हणून की रंगनाथ महाराज परभणीकरांनी त्याच्यावरती लिहिलेलं आहे आणि ते आपल्या परभणीचे संत असल्यामुळे मला तो संदर्भ आठवला.
हो, हम्म अगदी बरोबर आहे. काय होतं माहितीये का, या संप्रदायामध्ये भक्तीचा संप्रदाय असं आम्ही म्हणतो, पण ज्ञानाला वर्ज्य नाही आहे ज्ञान इथे.
नाही, मला त्या भागामुळेच आवर्जून हा त्या गोष्टीमुळेच हा भाग करावा वाटला की हा फक्त केवळ टाळकुटा असा नाहीये, फक्त बोली संप्रदायातला नाही, की ह्याच्याकडे ग्रंथ निर्मिती.
हां, नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
आणि अगदी मी तर तुम्हाला त्याचं तुम्ही समारोपही करा त्याच्यावरून, प्राचार्य रामदास डांगे म्हणून आमच्याकडे जे होते त्यांनी ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीच्या वेगवेगळ्या आवृत्त्या एकत्र करून त्याच्यातले पाठभेद शोधून कुठला प्रमाण असू शकेल असं प्रचंड मोठं काम पाच सहा वर्ष सात आठ वर्ष त्या संस्थेमध्ये करून अशा पद्धतीनं आजही वारकरी संप्रदायाच्या साहित्यावरती अगदी आता सुद्धा चिकित्सक पद्धतीनं लोक काम करून प्रत्यक्ष ग्रंथ निर्मिती करतात. हा जो ज्ञानाचा त्याच्यातला भाग आहे तो मला फार मोलाचा आणि महत्वाचा वाटतो.
नक्कीच आहे. काय होतं, मी आता तुम्हाला तो संदर्भ देत होतो की इथे ज्ञान वर्ज्य नाहीच आहे, ज्ञान घ्यायचंच आहे.
हम्म.
पंच रंगनाथ महाराजांचा तुम्ही उल्लेख केला म्हणून सांगतो, ब्रह्मीभूत रंगनाथ महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की समस्त वारकरी संप्रदायामध्ये वेदांत आम्ही कुणाकडे शिकलो, एकतर रंगनाथ महाराजांच्याकडे शिकलो किंवा त्यांच्या शिष्याकडे शिकलो, अशीच ती परंपरा आहे.
बापरे बापरे.
अत्यंत चांगली. इकडे किशन महाराज साखरे आहेत आळंदीमध्ये, अत्यंत चांगल्या पद्धतीने वेदांताचं चिंतन त्यांनी मांडलेलं आहे.
हम्म
हे वेदांताचं चिंतन मांडणारी ही जी परंपरा आहे, रंगनाथ महाराजांची असेल, साखरे महाराजांची असेल, ती अत्यंत समृद्ध अशा प्रकारची परंपरा आहे. त्यामुळे पंचदशी, वृत्तीप्रभाकर, विवेक चुडामणी, हे न्यायदर्शन, ही सगळी सगळी जी ग्रंथसंपदा आहे ती ग्रंथसंपदा नित्यचिंतन, पण हे साधनेच्या पुढच्या टप्प्यावरती चाललेलं आहे.
हम्म
साधनेच्या पुढच्या टप्प्यावरती ते समजून घ्यायचं आहे. आणि विशेषतः मी जर प्रबोधक म्हणून वारकरी संप्रदायात काम करत असेल तर संगती लावताना मला उपयोगी ठरेल म्हणून हा अभ्यास मला त्या ठिकाणी करायचा आहे.
हम्म
आणि खरं तर ना हा अभ्यास माधुकरी मागून करायचा आहे.
हो, ते फार महत्वाचं आहे.
वारकरी संप्रदायामध्ये हा अभ्यास घरी बसून अगदी लोडाला टेकून करायचा हा नाहीये. माधुकरी मागायची आहे, गुरुच्या सानिध्यात राहायचं आहे, पाठ घ्यायचे आहेत. आजही आमच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जोग महाराजांनी जी संस्था सुरू केली, मामांनी जी अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढवली, घुलेबाबांनी वाढवली नाही आळंदीमध्ये, त्या संस्थेमध्ये आजही पाठ होतात.
पंढरपूरला, आळंदीमध्ये,
सकाळ संध्याकाळ दुपार वेगवेगळ्या ग्रंथांचं नित्यचिंतन चालू असतं. त्या सगळ्या चिंतनामधले जे ग्रंथ आहेत ते देखील वारकरी संप्रदायासाठी तेवढेच महत्त्वाचे अशा प्रकारचे ग्रंथ आहेत. एक प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांचं स्वतंत्र ग्रंथसंपदा आहे, ती पण वारकरी संप्रदायाचीच ग्रंथसंपदा आहे. त्यामुळं जगातल्या या अन्य संप्रदायामध्ये विस्ताराच्या दृष्टीने विचार केला ना तर वारकरी संप्रदायाची ग्रंथसंपदा ही कितीतरी पटीने मोठी आहे.
क्या बात.
आणि तेच एक गमक आहे की तो सर्वत्र पोहोचलेला आहे. आणि त्याच्या मुळाशी सनातन तत्वज्ञानाशी जी बांधिलकी आहे ना, तेही त्याचं एक महत्त्वाचं असं कारण आहे. ज्ञानेश्वरीतल्या साहित्याचा अभ्यास जर करत गेलात ना, मी तुम्हाला मागेही आपण खाजगी बोलताना म्हणालो होतो की उपमा देत असताना एखादी गोष्ट शक्य नाही असं जेव्हा तुम्हाला सांगायचं, किती उपमा द्याल हो तुम्ही. आमचे माऊली म्हणतात मिठाची स-, मासळी जिवंत होत नाही, पाण्यात टाकली तर विरघळून जाते, बाहेर खायला तर तडफडते.
होणेच नाही. हा, लवणाची लवणाची केली मासोळी, पाणी आत विरघळे, बाहेर जीवना वेगळी होणेच नाही
होण्याची नाही. ह्या बघा त्या साहित्याचं कुठल्या उंचीवरती घेऊन गेलेलं ते साहित्य आहे.
आहे.
आणि मला वाटतं वारकरी संप्रदायाचं आजचं जे स्वरूप आहे विस्तारलेलं आणि उद्याचा जो अजून महाविस्तार आपल्याला बघायला भेटणार आहे, त्याच्या सगळ्याच्या मुळाशी ही ग्रंथसंपदा असणार आहे.
धन्यवाद. ज्याला आपण टाळकुटा असं म्हणलं जातं, हिणवलं जातं, त्या संप्रदायामधल्या ज्ञानाच्या मार्गाच्या संदर्भातल्या आणि हे सगळ्या ज्या ग्रंथांच्या बाबतीत आपण अगदी थोडक्यात का होईना पण त्याचा परिचय करून दिला आम्हाला सर्व श्रोत्यांसाठी. धन्यवाद.
जय हरी.